दंडवत. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, ह्या आपल्या ब्रह्मांडामध्ये एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवता आहेत. एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष नऊ देवता प्रत्येक ब्रह्मांडामध्ये वेगवेगळे आहेत आणि माया मात्र सगळं ब्रह्मांडामध्ये एकच आहे. तर ह्या देवता ज्या आहेत, ह्या देवतेचे नऊ थवे आहेत. कर्मभूमी, अष्टदेवनी, अंतराळ, स्वर्ग, सत्यकाय, वैकुंठ, क्षीराब्धी, अष्टभैरव, विश्वरूप आणि चैतन्य असे नऊ थवे आहेत. पण हे सगळ्या लोकांना माहीत नाही. हे मात्र तुम्हाला जर वेद पुराण जर पाहिले तर वेदामध्ये पुराणामध्ये याची माहिती तुम्हाला मिळू शकते. परंतु त्या त्या वेदा पुराणापर्यंत सामान्य जनता जातच नाही, त्यामुळे त्यांना ते माहीत होत नाही. परंतु जो जा त्याचा अभ्यास करतो त्याला हे माहीत होऊ शकते. तर ह्या कर्मभूमीच्या देवता तेरा कोटी आहेत, अष्टदेवनीच्या तेरा कोटी आहेत, अंतराळीच्या तेरा कोटी आहेत, स्वर्गीच्या तेहतीस कोटी आहेत, सत्यकाय श्रीकुंठीच्या नऊ कोटी आहेत, क्षीराब्धीच्या सव्वा लक्ष आहेत, अष्टभैरव आठ आहेत, <coughs> ईश्वरूप एक आहे आणि चैतन्य एक आहे. असे एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवता आहेत. तर ह्या सर्व देवतांची नावे आपल्याला माहीत नाहीत. तर त्यापैकी पस्तीस देवतांची नावे आपल्याला माहीत आहेत. तर कर्मभूमीच्या चार देवतांची नावे माहीत आहेत आपल्याला. कर फुली, मैराळी, हा हूं. अष्टदेवनीच्या आठ देवतांची नावे माहीत आहेत. देव, देवी, चिडा, चिटूक, वीर, भौतिक, यक्ष, यक्षिणी. अंतराळीच्या सहा देवतांची नावे माहीत आहेत. चित्र, विचित्र, चित्रांगद, माधव, गणपती, सरस्वती. तर स्वर्गीच्या तीन देवतांची नावं माहीत आहेत आपल्याला, इंद्र, चंद्र, सूर्य. हा पुन्हा से सत्यकाय श्रीकुंठीच्या तीन देवतांची नावे माहीत आहेत आपल्याला, स ब्रह्मा, विष्णू आणि महादेव. तर हे ब्रह्मा, विष्णू, महादेव तर हे सर्वत्र लोकांना सर्वच लोकांना माहीत आहे. ब्रह्मदेव बी माहीत आहे, विष्णू माहीत आहे आणि महादेव बी माहीत आहे. आणि ह्या ज्या देवता आहेत ह्या ह्या एकदा स्व प्रपंचाची रचना झाली की त्या नित्य इथं असतात. एकदा आले की आले, पुन्हा जात नाहीत त्या. त्यामुळं सर्व लोकांना यांची माहिती होत असते. ज्याप्रमाणे एखाद्या कार्यालयात कारकुडं वगैरे असतात, चपराशी असतात, ते नेहमीच कारको हा ऑफिसमध्ये हजर असतात, तर ते सर्वांना त्यांची ओळख असते. परंतु तो मुख्य साहेब असतो तो कधीतरी येतो केव्हा तरी जातो, त्यामुळे त्यांची ओळख त्या लोकांना नसते. त्याप्रमाणे परमेश्वर केव्हा तरी येतात. यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवती, जेव्हा धर्माला ग्लानी येईल, यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तर परमेश्वर हे परि साधूचं रक्षण करण्यासाठी आणि ज्ञान देण्यासाठी येतात, धर्माची संस्थापना कर करण्यासाठी होतात. आणि देवता ह्या कशासाठी येतात? प्रपंचाची व्यवस्था ठेवण्यासाठी येतात. आणि जीवा जीव मात्र परमेश्वराचा आनंद घेण्यासाठी येतो. तर असं ह्या हे तीन पदार्थाची गोष्ट आहे. तर सत्यकैलासकुंडीच्या किती नऊ कोटी देवता आहेत. तर स्वर्ग त्यांची तीन स्थान आहेत. स्वर्ग नाही, सत्य, कैलास आणि वैकुंठ. सत्यामध्ये ब्रह्मदेव राहतो, वैकुंठामध्ये विष्णू राहतो आणि ब्रह्मदेव राहतो. सत्य, कैलास, वैकुंठामध्ये महादेव महादेव राहतो. मा विष्णू वैकुंठामध्ये राहतो, सत्यामध्ये ब्रह्मदेव राहतो आणि कैलासामध्ये महादेव राहतो. असे हे तीन आणि तीन तीन कोटी देवता त्यांचे त्यांचा प परिवार आहे. तीन त्रिक नऊ कोटी आहेत त्या. आणि सहा क्षीराब्धी शेष्या नारायण, हा शेष्या नारायण देखील बऱ्याच लोकांना माहीत आहे. नंतर अष्टभैरव येतं, आठ कराळी, विक्राळी, उमापती, पशुपती, सदाशिव, ब्रह्मा, विष्णू, महादेव हे देखील लोकांना बऱ्याच माहीत आहेत. नंतर विश्वदेवता आहे. नंतर विश्वदेवतेची माहिती लोकांना नाही आणि चैतन्य मायेची माहिती पुसटशी लोकांना आहे. कारण वेदांनाच वेदामध्येच लोक वेदांनाच ह्या म्हणजे मायेची, चैतन्य मायेची माहिती पुसट आहे. तर अशा प्रकारे हे देवता येतात. ह्या देवता फक्त पस्तीस माहीत आहेत आपल्याला. तर ह्या देवतेच्या मुक्त्या आहेत या तर कोणत्या येतात? सालोक्य, सामिप्य, सारूप्य आणि सायुज्य अशा चार मुक्त्या येतात. तर जी सालोक्य मुक्ती हे तर परिवाराची, समजा शिराब्दीचा शिराब देवता जर आपण पाहिली तर शिराब्दीचे सव्वा लक्ष परिवार आहे. तर एक सत्यनारायण सोडला तर बाकीचा ते परिवार झाला. तर परिवाराची मुक्ती म्हणजेच सालोक्य मुक्ती. आणि नंतर प्रधान असतो, त्या प्रत्येक देवतेला प्रधान असतो, त्या प्रधानाची मुक्ती म्हणजे सा सामिप्य मुक्ती. आणि सारूप्य म्हणजे त्यांच्या पत्नीची मुक्ती म्हणजे सारूप्य मुक्ती. आणि प्रत्यक्ष त्या देवतेची म्हणजे स्वर्गीचा इंद्र आहे त्या इंद्राची अशी प्रत्येक म्हणजे प्रत्यक्ष देवतेची म्हणजे मुख्य देवतेची मु मुक्ती म्हणजे त्याला सायुज्य मुक्ती म्हणतात. तर संत ज्ञानेश्वर माऊलीच्या तत्त्वज्ञानामध्ये त्यांना त्यांनी सारोख्य, सामुप्य, सारूप्य ह्या तीन मुक्त्या त्यांना हव्या नाहीत, तर परंतु मुक्ती सायुज्यता वरा असं त्यांनी त्यांच्या काव्यामध्ये लिहिलेलं आहे, त्यांच्या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेलं आहे. तर त्यांच्या जे परिवार आहे, त्यांचा जो शिष्यवर्ग आहे, त्यांना त्यांनी सांगितलं आहे की जे मुख्य देवतेची मुक्ती मिळाली पाहिजे त्याला सायुज्य मुक्ती म्हणतात. या व्यतिरिक्त पुन्हा मुक्तीचे नाव आहे लौकिक, भौतिक, उपसंहारख्य आणि लाभाख्य. लौकिक, भौतिक, उपसंहारख्य आणि लाभाख्य अशा चार मुक्त्या आहेत. लौकिक म्हणजे एक ते सहा देवतेची मुक्ती, लौकिक भौतिक म्हणजे अष्टभैरवाची मुक्ती, लौकिक भौतिक उपसंहारक म्हणजे विश्व आणि चैतन्य देवतेची मुक्ती आणि लाभाख्य म्हणजे परमेश्वराची मुक्ती. तर लाभाख्यामध्ये दोन विभाग आहेत, एक प्रेमानं जाता येते आणि एक ज्ञानानं जाता येते. लाभाख्य ते द्विध, एक प्रेमानं जाऊ शकतो तिथं परमेश्वराच्या लाभाख्य मुक्ती पा आपल्याला प्राप्त करायची असेल तर प्रेमानं जाऊ शकते माणूस किंवा ज्ञानानं जाऊ शकते. पण आपल्याला ज्ञानानं जाण्यापेक्षा आपल्याला प्रेमानं जाणं असं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण प्रेम हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. परमेश्वराचं प्रेम मिळणं हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. तर हे प्रेम तुम्हाला कशानं मिळू शकतं आहे तर गीतेच्या पठणानं. तर मग आपण गीतेचा जो परमेश्वर आहे श्रीकृष्ण महाराज, त्यांच्या चिंतनानं आणि त्यांच्या गीतेच्या पठणानं आपल्याला ही लाभाख्य मुक्ती मिळू शकते मायबापो. आणि मग लाभाख्य मुक्ती तुम्ही मिळवून घ्या. सतत गीतेचं पठण करा, पारायण करा, गीतेचं गीतेचं वारंवार चिंतन करा, गीतेचं नेहमी नेहमी पा पारायण करा आणि त्या गीतेचा गीतेमध्ये काय दे सांगितलं आहे परमेश्वरानं ते जाणून घ्या आणि त्याप्रमाणे चालण्याचा प्रयत्न करा आणि लाभाख्य मुक्ती मिळवून घ्या, अशी मी तुमच्या चरणी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जे Deval official चॅनल आहे, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.